नमस्कार, मी Suvarna Mategaonkar. माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. आपल्या ज्या आवडत्या रेसिपीज असतात त्यातल्या काही रेसिपी अशा असतात की ज्या आपल्या काही मेमरीजशी निगडीत असतात, म्हणजे आठवणींशी निगडीत असतात. विशिष्ट पदार्थांच्या आठवणी ज्या असतात त्या आपल्या खास व्यक्तींशी निगडीत असतात. तर तशीच एक माझी अतिशय आवडती रेसिपी आहे जी मला माझ्या मैत्रिणीच्या आईने शिकवलेली आहे. माझी मैत्रीण सुजाता, तिच्या आईकडून मी पालकाची ताकातली भाजी शिकले आणि पहिल्यांदा मी त्या काकूंकडेच ती खाल्ली आणि मला ती खूप आवडली. आणि ती आवडल्यानंतर मी त्यांना न राहून विचारलं, कारण मला कुकिंगची पहिल्यापासून आवड आहे, त्याच्यामुळे मी एखादी रेसिपी आवडली तर विचारते. तर मला त्यांनी सांगितलं की अगं ही खूप सोपी आहे, मी तुला याची रेसिपी सांगते. म्हणून त्यांनी मला ती रेसिपी सांगितली आणि त्याच्यानंतर वर्षानुवर्षे, म्हणजे ती मी खूप आधी खाल्ली होती, काही वर्ष आधी, वर्षानुवर्षे आमच्याकडे ही पालकाची ताकातली जी भाजी असते, जी छान शेंगदाणे आणि काजू घालून केली जाते, तर ती भाजी आमच्याकडे आवडीने खाल्ली जाते आणि मी नेहमी करते. तर त्या भाजीची रेसिपी आज मी तुमच्याशी शेअर करणार आहे. तर त्यासाठी साहित्य काय लागतं ते आपण आधी बघूया. तर आता पालकाची ताकातली भाजी कशी करायची याच्यासाठी साहित्य आपण आधी बघूया. मुख्य म्हणजे सगळ्यात मोठं आणि महत्त्वाचं इन्ग्रेडियंट म्हणजे हा पालक. तर मी साधारण दोन वाट्या चिरून घेतलाय पालक, तो स्वच्छ धुवून तो बारीक चिरला, तो या डब्यामध्ये ठेवला. त्याच्याबरोबर एक मूठभर शेंगदाणे आणि अर्धी मूठ काजू, म्हणजे एक सात आठ काजू असे मी त्याच्यामध्ये टाकले. थोडं पाणी टाकलं आणि कुकरला लावून एक तीन शिट्ट्या मी करून घेतलेल्या आहेत. तर हे असं त्याचं मिश्रण तयार झालेलं आहे. त्याच्याबरोबर आपल्याला तेल लागणार आहे, हिंग लागेल, मिसळणीचा डबा लागेल, मीठ लागेल, दही एक वाटी घेतलेलं आहे, त्याच्यानंतर कोथिंबीर लागेल, बेसन दोन चमचे लागेल, साखर याच्यामध्ये नक्कीच लागते आणि ही थोडी आपण नेहमी जी चवीला टाकतो साखर त्याच्यापेक्षा ही साखर थोडी जास्ती आहे, आणि मिरची लागेल एक. त्याचबरोबर मिसळणीच्या डब्यातल्या काही गोष्टी आपण तिथे भाजी करताना वापरणार आहोत. तर चला आपण आता गॅसकडे जाऊया. चला आपण आता हे दही जे एक वाटी घेतलंय ते या पातेल्यात मी घातलंय. तर हे बेसन आहे, हे मी थोडं वापरणार आहे, जास्ती नाही. हे ॲक्च्युली तीन चमचे, त्यातले दोनच चमचे मी वापरते. बस कढी इतपत दाटपणा त्याला आला तरी बरंच पुरेसा आहे. आता आपण हे छान मिक्स करून घेऊया.
हे नुसतंच आधी मिक्स करून घ्यायचं. हे छान मिक्स झालं की आता याच्यात पाणी घालायचं. साधारण एक ग्लासभर पाणी मी त्याच्यात घातलेलं आहे आणि हे छान घुसळून घ्यायचं. आता आपण गॅस लावूया. ही स्टीलची छोटी कढई मी घेतलेली आहे. थोडंसं तेल घालूया. याच्यात तेल फार काय लागत नाही. मी अगदी लिटरली दोन तीन चमचे तेल घेतलेले आहे. फोडणीपुरतं तेल याला लागतं. त्याच्यामुळे ज्यांना तेला तुपाचं जरा परहेज आहे किंवा नाही खायचं आहे त्यांना ही रेसिपी फार चांगली वाटू शकते. तर आपण फोडणी करूया. याच्यामध्ये जिरं मी घालत नाही, फक्त मोहरी घालते. मोहरी घातली, थोडंसं हिंग घातलंय, दोन चिमूट मिरच्या घातल्या. आता हळद आणि तिखट घालायचं आपल्याला. थोडी हळद, थोडंसं तिखट. आणि आता हे जे आपण उकडून घेतलेला पालक, शेंगदाणा आणि काजू सकट तो याच्यामध्ये घालायचा आहे. छान ढवळून घ्यायचं आहे. याच्यामध्ये ऑलरेडी आपलं पाणी आहेच आहे थोडं. आता याला उकळी आली की आपण हे ताक आणि बेसन एकत्र केलेलं आहे ते त्याच्यात घालायचं आहे. आपल्या महाराष्ट्रात अशा कितीतरी रेसिपीज आहेत ज्या अतिशय साध्या, सोप्या आणि अक्षरशः पाच मिनिटात होण्यासारख्या आहेत. त्याच्यामुळे स्वयंपाकातला वेळ पण खूप वाचू शकतो आणि खूप हेल्दी गोष्टी आपल्या पोटात जाऊ शकतात. त्यातली ही एक रेसिपी असं मला नेहमी वाटतं. आणि हे एक कम्फर्ट फूड आहे, म्हणजे जे खाल्ल्यावर एक तृप्त मन आपलं होतं.
आता याला छान उकळी आली आहे. आता मी हे ताक आणि बेसनाचं मिश्रण याच्यात घालते. हे मी सगळं घातलंय. वाह, किती सुंदर रंग आलाय बघा. आता याला छान उकळी आली की फक्त मीठ आणि साखर आणि कोथिंबीर घालायची की आपली पालकाची ताकातली भाजी तयार. म्हणजे अक्षरशः असं म्हणायला हरकत नाही, ही सूप म्हणून सुद्धा प्यायला खूप छान लागते. नुसती मी वाट्या वाट्या पण पिऊ शकते, इतकी ही टेस्टी लागते भाजी. भात, भाकरी, चपाती, पोळी जे काय तुमच्याकडे तुम्ही बनवता त्याच्यासोबत तर ही छानच लागते. कमी केली गॅसची फ्लेम. आता मी मीठ घालते याच्यात. नेहमी आपण मीठ घालताना या भाजीमध्ये लक्षात ठेवायचं की पालकामध्ये थोडंसं एक खारटपणा असतो, त्याच्यामुळे मीठ त्या अंदाजाने थोडं बेताने घालायचं. आणि याला साखर थोडी जास्ती लागते, म्हणजे मी पूर्ण दीड चमचा साखर याच्यामध्ये घातलेली. ही थोडी गोडसरच छान लागते. आता कोथिंबीर घालते. वाह, का सुंदर त्याचा फ्लेवर येतोय की मला आत्ताच खावीशी वाटते. आता याला छान उकळी येऊ द्यायची पूर्णपणे, म्हणजे त्यातलं जे ताकात घातलेलं बेसन आहे ते शिजेल. तुम्ही याला पालकाची ताकातली कढी पण म्हणू शकता, पण आम्ही पालकाची ताकातली भाजी असं याला म्हणतो नेहमी. याच्यात कुठलाही मसाला जात नाही, म्हणजे बाकी जसे पातळ भाजीमध्ये आपण मसाले घालतो, जिरे पावडर, धने पावडर घालतो, तसं काही नाही. ही अतिशय सात्विक म्हणू शकू अशी, म्हणजे याच्यात कांदा लसूण सुद्धा नाही, काहीच नाही, फक्त थोडी मिरची आणि तिखट आहे. हां, तर ही आता भाजी आपली तयार झालेली आहे. आता मी त्याचं टेस्टिंग करून सांगते ती कशी झाली. आता मी ही भाजी टेस्ट करून बघते कशी झाली.
हम्म, खूप छान झाले. थोडंसं मीठ कमी असं मला वाटतंय, खाताना जाणवत आहे. ॲक्च्युली मी ते जरा सांभाळून घातलं कारण पालकामध्ये थोडं मीठ असतं, त्याच्यामुळे म्हटलं जास्ती होऊ नये म्हणून मी जरा कमी घातलं, थोडं चाललं असतं. पण भाजीची टेस्ट खूप सुंदर आहे आणि त्यात काजू आणि शेंगदाणे खूप छान लागतात. तुम्ही ही भाजी नक्की करून बघा आणि तुम्ही जर केलेली असेल भाजी ही तर त्याचे फोटोज मला नक्की पाठवा, व्हिडिओज पाठवा आणि मी ते नक्की शेअर करेन. तुम्हाला ही माझी रेसिपी कशी वाटली हे मला नक्की कळवा आणि माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.